सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त मौजे शंभरगाव येथे प्राथमिक शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शंभरगाव येथे विद्यार्थ्यांच्या लेझिम रॅलीत मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीने सदर राज्यघटनेचा स्वीकार केला. त्यानंतर लगेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून राज्यघटना अंमलात येऊन भारत देश सार्वभौम, धर्मनिरपेक्ष, समाजवादी, लोकशाही गणराज्य म्हणून नावारूपाला आला आणि त्याच दिवसापासून स्वतंत्र भारताची राज्यघटना अंमलात आली. जिल्हा प्राथमिक शाळा शंभरगाव येथे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये वेगवेगळी वेशभूषा घेऊन लहान मुलामुलींनी डान्स स्पर्धेमध्ये भाग घेतला. या ठिकाणी जिल्हा प्राथमिक शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम प्रजासत्ताक भारतीय संविधान दिनाच्या निमित्ताने उपस्थित शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षिका, ग्रामसेवक अशोक जांभळीकर, सरपंच संदीप भोंग, उपसरपंच विलास लोखंडे, तंटामुक्ती अध्यक्ष विश्वनाथ भोंग, ग्रामपंचायत सदस्य अनिल डाकोरे, पोलीस पाटील सुमेध डाकोरे, दलित सोनकांबळे, साईनाथ भोंग इत्यादी उपस्थित होते.
सर्व भारतीयांना सर्वप्रथम मी या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो. एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण संविधान लिहून पूर्ण केलं. एकोणीसशे पन्नास रोजी त्याची अंमलबजावणी झाली. आज अगदी गाव पातळीपासून ते देश पातळीपर्यंत हा उत्सव फार मोठ्या उत्साहानं साजरा होत आहे. तर या निमित्तानं मी सर्व देशवासियांना पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवितो.
या ठिकाणी अतिशय रॅली काढलेली आहे. त्या रॅलीच्या संदर्भात सव्वीस जानेवारीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतात. त्या संदर्भात आपण शाळेतर्फे काय काय कार्यक्रम आयोजित केले आहे?
आम्ही लहान मुलांचा एक सांस्कृतिक छोटासा कार्यक्रम आयोजित केला. त्यामध्ये मुलांचे अनेक विविध गुणदर्शनाचे त्यांना संधी उपलब्ध करून दिलेली आहे. ती गावकऱ्यांसमोर लेझिमच्या माध्यमातून असेल किंवा छोट्या छोट्या गाण्यांच्या रूपातून असेल, नाटकांच्या रूपातून असेल किंवा एकांकीच्या रूपातून असेल.
भारतीय संविधानाला त्या संदर्भात संविधानाबद्दल आपलं काय मत?
भारतीय संविधान हे जगातलं सर्वोच्च संविधान आहे. जगातली सर्वात मोठी राज्यघटना लिहिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा मसुदा तयार करताना अतिशय काटेकोरपणाने सर्वांना न्याय, समता आणि स्वातंत्र्य मिळेल याचं काटेकोरपणे पालन केलेलं आहे.
ती प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडून प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.